घ्या, एका गोलकड्याची त्रिज्या साडेतीन सेंटीमीटर आहे. एका गोलकड्याची त्रिज्या साडेतीन सेंटीमीटर आहे, तर त्या गोलकड्याचं क्षेत्रफळ किती? तर त्या गोलकड्याचं क्षेत्रफळ किती? दशांश चिन्ह नीट दी. अरे काय, कशाची त्रिज्या दिली? गोलकड्याची, ठीक आहे नाही? गोलकड्याची त्रिज्या. गोलकड म्हणजे कसं? वर्तुळाकृती. ते काय वर्तुळाकृती. मग काय करायचंय तुम्हाला? वर्तुळाचं तर क्षेत्रफळ, ती जर त्रिज्या दिली त्याचं क्षेत्रफळ काढायचं. एवढं सोपं आहे, काय अवघड आहे यात? हम्म आता बघा, गोलकड कशा आकाराचं असतं? हे असं गोलकड, ठीक आहे, हे गोलकड. आणि ह्या कड्याची त्रिज्या दिली तुम्हाला, किती दिली? तीन पॉईंट पाच सेंटीमीटर. तीन पॉईंट पाच म्हणजे साडेतीन, ठीक आहे ना? हे साडेतीन म्हणजे किती असतं? सात छेद दोन. कळतं ना हे? साडेतीन बघा, पस्तीस छेद दहा. साडेतीन म्हणजे काय? तीन पॉईंट पाच म्हणजे काय? पस्तीस छेद दहा. आणि पस्तीस छेद दहाला जर तुम्ही संक्षिप्त रूप दिलं, पस्तीस छेद दहाला जर तुम्ही संक्षिप्त रूप दिलं तर काय होणार बघा, पाच सत्त पस्तीस, पाच दुने दहा, हे की नाही? सात छेद दोन. साडेतीनचा अर्थ होतो सात छेद दोन. बघा मग तुम्हाला त्रिज्या दिली, काय काढायचंय? क्षेत्रफळ काढायचंय. कसं काढतो आपण? काय सूत्र आहे सांगा? वर्तुळाचं क्षेत्रफळ काय सूत्र असतं? पाय गुणिले त्रिज्येचा वर्ग, ठीक आहे ना? पाय आर स्क्वेअर, पाय गुणिले त्रिज्येचा वर्ग. बघा मग पायची किंमत किती सांगा? अरे किती? बावीस छेद सात. त्रिज्या किती? सात छेद दोन. आणि त्याचा वर्ग दोनदा गुणाकार करा, हे सात छेद दोन झालं बघा, ह्या सातला हे सात काय झालं? कॅन्सल. ह्या दोनने भाग लावा, कितीचा जातो? बावीसला लावल्यावर अकराचा भाग जातो. काय राहिलं मग पुन्हा? अकरा साती सत्याहत्तर, सत्याहत्तर छेदात दोन, सत्याहत्तरला दोनने भागा, निमपट करा सत्याहत्तरची, काय येते? अडतीस पॉईंट पाच चौरस सेंटीमीटर. अडतीस पॉईंट पाच चौरस सेंटीमीटर हे त्या कड्याचं क्षेत्रफळ असेल. या साध्या साध्या गोष्टी तुम्ही कशा विसर. साडेतीन म्हणजे सात छेद दोन, पटपट कॅल्क्युलेशन करायचं. घ्या पटकन पुढचं गणित. एकवीस सोपं घ्या, एक पटकन सांगा. चला, एकवीस सेंटीमीटर त्रिज्या असलेल्या एकवीस सेंटीमीटर त्रिज्या असलेल्या वर्तुळाचं क्षेत्रफळ किती? एकवीस सेंटीमीटर त्रिज्या असलेल्या वर्तुळाचं क्षेत्रफळ पटकन सांगा. बघा काय काढायचंय? क्षेत्रफळ, वर्तुळाचं क्षेत्रफळ. बघा पाय आर स्क्वेअर, काय पायची किंमत? बावीस छेद सात. पायची किंमत किती? बावीस छेद सात. आणि त्रिज्या किती आहे? किती? एकवीस. हे एकवीस गुणिले एकवीस. बघा सातने एकवीसला भाग लावा, कितीचा जाईल? तीनचा, हे की नाही? मग हे बावीस गुणिले एकवीस त्रिक त्रेसष्ट, हे की नाही? का अजून भाग गेला का नाही जात? ठीक आहे, करा हे बावीस त्रिक सहासष्ट, हातचे उरले सहा, बावीस सक्क एकशे बत्तीस आणि सहा एकशे अडतीस. काय उत्तर येईल मग तुमचं? तेराशे शहाऐंशी चौरस सेंटीमीटर. काय उत्तर येईल? तेराशे शहाऐंशी चौरस सेंटीमीटर असं उत्तर येईल. घ्या पुढचं गणित.
एका वर्तुळाकृती एका वर्तुळाकृती मैदानाचं क्षेत्रफळ एका वर्तुळाकृती मैदानाचं क्षेत्रफळ चोवीसशे चौसष्ट मीटर आहे. दोन हजार चारशे चौसष्ट मीटर आहे, चौरस मीटर. तर त्या मैदानाची त्रिज्या किती? तर त्या मैदानाची त्रिज्या किती? किती जणांना झालं उत्तर सांगा मला. काय दिलंय आता? वर्तुळाचं क्षेत्रफळ दिलंय, म्हणजे वर्तुळाकृती मैदान आहे आणि त्या मैदानाचं क्षेत्रफळ दिलंय आणि त्रिज्या विचारली. सूत्र तर काय बदलेल का? सूत्र तर आहे तेच आहे. वर्तुळाचं क्षेत्रफळ बरोबर पाय गुणिले त्रिज्येचा वर्ग. मग भरा ना, किमती टाका. क्षेत्रफळ आहे दोन हजार चारशे चौसष्ट चौरस मीटर आणि मग त्रिज्या काढा. बघा, क्षेत्रफळ बरोबर हे पाय गुणिले त्रिज्येचा वर्ग, पाय गुणिले त्रिज्येचा वर्ग. लक्ष दे रे. बघा आता काय दिलंय? क्षेत्रफळ दिलंय. किती क्षेत्रफळ? अरे किती क्षेत्रफळ? हा दोन हजार चारशे चौसष्ट चौरस मीटर. आता पायची किंमत माहिती तुम्हाला, किती पायची किंमत? बावीस छेद सात गुणिले हा त्रिज्येचा वर्ग. बघा आता आपल्याला त्रिज्या शोधायची हे की नाही? त्रिज्या शोधायची म्हणजे हे आर वर्ग एका बाजूला पाहिजे आणि ह्या संख्या एका बाजूला पाहिजेत. मग हे बावीस छेद सात जर आपण बरोबर चिन्हाच्या अलीकडं आणलं तर काय होणार? ते बावीस छेद सातचं काय होणार? त्याचा काय होणार? व्यस्त होणार. त्याचा काय होणार? व्यस्त. म्हणजे हे चोवीसशे चौसष्ट इकडं बावीस छेद सात आलं तर होईल सात छेद बावीस. काय होईल ते? सात छेद बावीस बरोबर काय? त्रिज्येचा वर्ग. हे आहे आर स्क्वेअर, हे आहे. बघा लावा भाग, बावीसने भाग लावा, कितीचा लागतो? बावीस एके बावीस, हातचे उरले दोन, परत बावीस एके बावीस, परत हातचे उरले चार, बावीस चोक नाही, बावीस दुने चव्वेचाळीस, हे बावीस दुने चव्वेचाळीस. मग आता बघा आर स्क्वेअर बरोबर किती होतंय? आर स्क्वेअर बरोबर हे सात दुने चौदा, सात एके सात आणि एक आठ आणि सात एके सात. आर स्क्वेअर बरोबर सातशे चौऱ्याऐंशी. पण आपल्याला त्रिज्येचा वर्ग नाही पाहिजे, त्रिज्या पाहिजे. मग दोन्ही बाजूचं काय काढावं लागेल? वर्गमूळ काढायचं. आर वर्गचं वर्गमूळ किती? आर. आणि सातशे चौऱ्याऐंशीचं वर्गमूळ किती? अठ्ठावीस. याचा अर्थ त्या वर्तुळाकृती मैदानाची त्रिज्या किती मीटर असेल? अठ्ठावीस मीटर असेल. त्या वर्तुळाकृती मैदानाची त्रिज्या असेल अठ्ठावीस मीटर.